नमस्कार. आज दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. मी प्रथमतः आपणास आठवणीसाठी जे आपल्याला मेसेज प्राप्त झालेले आहे, माझ्या कन्येचं जे लग्नाचं निमंत्रण हे आपल्याला दोन वेळास आपण मेसेजद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, परंतु आठवणीसाठी पुन्हा आपल्याला स्मरण व्हावं म्हणून आपल्याला पुन्हाही मी आठवण करतो की बावीस तारखेला वार शुक्रवार आहे आणि त्या दिवशी आपल्याला हे आग्रह आग्रहाचं निमंत्रण मी देत आहे. तळेगाव दाभाडे, मावळ तालुका, जिल्हा पुणे या ठिकाणी ॲडव्होकेट पुवा परांजपे विद्या मंदिरामध्ये संध्याकाळी साडेसहा वाजता चौधरी आणि खांडगे शुभविवाह संपन्न होत आहे आणि तो शुभविवाह संपन्न होत असताना आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले आशीर्वाद नवदाम्पत्यास महत्त्वाचे आहेत आणि म्हणून मी आपणा सर्वांना आग्रहाचं निमंत्रण देत असताना आपल्याला आठवण व्हावी म्हणून एक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तो वेळ राखीव ठेवावा म्हणून आठवण करत आहे. दुसरी आठवण मी ही करत आहे की टी Sharad King टिश्यू कल्चर ही नवीन व्हरायटी ज्याचा डेमो प्लॉट हा Nashik जिल्ह्यात माळेगाव तालुक्यात वडनेर या गावामध्ये आहे आणि त्या दिवशी सोळा तारखेला सकाळी दहा वाजता कार्यक्रम होत आहे. काही तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी येत असताना मी सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आहे. त्याचं कारण की मी तीन महिने सातत्यानं तो प्लॉट पाहतोय. त्याच्या अगोदर Sharad किंगचेही प्लॉट पाहिलेले आहेत आणि तो प्लॉट यासाठीच मी महत्त्वाचा मानतोय की उद्याचा भविष्य हे भगवा योग्य की Sharad King गुटी योग्य की Sharad King टिश्यू कल्चर योग्य, आणि तो माल आपल्याला देशभरात न इथला कोठा पूर्ण करून आपल्याला देशभरातनं बाहेर माल हा वेगळ्या देशात जर गेला तर त्याचं भविष्य आपल्यासाठी कसं आहे हे एक विक्रेता म्हणून मी त्याच्यामध्ये माझंही कुतूहल आहे की आपल्याला उद्याच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल हा वेगवेगळ्या देशभरातून परदेशामध्ये कसा जाईल आणि शेतकऱ्याचे पैसे कसे वाढवेल आणि या ठिकाणची होणारी आवक ही कमी होऊन बाहेर परराज्यात आपला माल शेतातून बांधातून जरी गेला तरी आपला पैसे वाढलं पाहिजे, हा एक शेतकरी हिताचा कुठंतरी निर्णय होत असताना उद्या तो माझ्याकडेच यावा ही भूमिका मी कधीच ठेवलेली नाही आहे. परंतु आपल्याला चांगलं भविष्य हे कोणत्या व्हरायटीत आहे हे पाहणं गरजेचं आहे आणि म्हणून आपण तिथं येणं गरजेचं आहे. आणि Sharad King गुटी आणि भगवा आणि Sharad King टिश्यू कल्चर एकाच दिवशी पाणी दिलेलं आहे ते आपण तपासणं गरजेचं आहे. त्याची साल किती पातळ आहे का जाड आहे, दाना आतला दाना कसा आहे आणि सा फळांची साईज कशी आहे हेही पाहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी ही आठवण करून देत आहे, ज्यांना यायचं आहे त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पत्रिकेसाठी तुम्हाला लोकेशन कुठं आहे काय आहे त्याचे डिटेल्स हे पत्रिकेद्वारे तुम्हाला मी देऊ शकतो. दुसरी गोष्ट की आपण सातत्यानं बांधावरती रेट कमी झालेले आहेत, कमी होणार आहेत या भीतीपोटी आपण भयभीत झालता आणि मी सातत्यानं सांगत होतो की बाजार खाली येणार नाही आहेत, हे फुगवटा आहे, हे दोन तीन दिवस आपल्याला नक्कीच त्रास करेल, त्याच्यानंतर रेट हे चांगले राहतील. बऱ्यापैकी आता जो फुगवटा कमी झालेला आहे, मालही चांगले यायला लागले आहेत, रेटही चांगले सुधारलेले आहेत. तीन दिवस साधारणतः पाच पाच रुपयाचे फरक हे पडले आणि दहा पंधरा रुपये ॲव्हरेज वाढलं. परंतु आज मी शेतकऱ्यांशी चर्चा करताना वेगवेगळ्या राज्यातल्या, म्हणजे त्यात आंध्रा असेल, कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, या तिन्ही राज्यातल्या शेतकऱ्यांशी चर्चा करताना मला एक जाणवत आहे की जे आज पुण्यामध्ये विकतंय त्याच्यापेक्षा कुठेतरी अजून जास्त कमीने जाग्यावर मागितलं जात आहे. गुटीच्या भावामध्ये सौदे होत आहेत. आज साठ पासष्ट रुपयांनी जागेवरती सौदे होत असताना काही लोकांचे पन्नास रुपयांनी सौदे झालेले आहेत, ती पासष्ट आणि सत्तर रुपये इथं विक्री झाली. ज्यांचा साठ पासष्ट रुपये जागेवरती मागणी होत होता तो पंच्याहत्तर ऐंशीने इथं स्टार्ट झाला. ॲव्हरेज वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये पन तीस तीस रुपये किलोचे आजही शेतकऱ्यांचे पैसे वाढत आहेत. आणि म्हणून कर्नाटकमधला शेतकरी असेल, फार अगदी विजय विजापूर असेल, गुलबर्गा असेल, अगदी श्री आनंदपूर कर्नाटकमधील, आंध्रामधील किंवा वेगवेगळ्या जिल्हे, मला ती नावं परिचित नाहीत, अशा वेगवेगळ्या भागातनं शेतकरी इथपर्यंत पोहोचतायत, पाहणी करतायत आणि त्यांना कुठेतरी एक आशेचा किरण K D Choudhary Dalimb Yard पुणेच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मिळतोय. आणि महिना महिना दोन दोन महिने सर्वे करतायत. महाराष्ट्रातले सुद्धा शेतकरी दोन दोन महिने सर्वे करतायत आणि खरं आहे का हे तपासण्यासाठी मोकळे येत आहेत. आणि मी विनंती करतो की माल आणू नका, आपण मोकळे या.
आणि त्या शेत ह्या माझ्या आव्हानाला शेतकरी <clears throat> प्रतिसाद देत आहेत. आणि आज पुण्यामध्ये जर पाहिलं तर अशा मालाचे शेतकऱ्यांचे पैसे होत असताना शेतकरी नक्कीच पुण्याकडे ओढ घेत आहेत, ओढ निर्माण करतायत. उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा Nashik लाही चांगले माल यायला लागले, जागेवरती सौदे होत होते, ते खूप कमी रेटमध्ये होत होते, त्यांचे आज Nashik मध्ये रेट हे चांगले मिळायला लागलेले आहेत. <clears throat> आणि म्हणून शेतकऱ्यांना एक आशेचा किरण हा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ज्यावेळेस तयार होतोय त्यावेळेस त्यांची भीती मनातली कमी होते आहे आणि गडबडून टाकणारे व्यापाऱ्यांचे रेटच्या माध्यमातून जी काही मानसिकता ही कुठंतरी चांगल्या लेवलवर ठेवण्याचा माझ्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न होतोय. परंतु आपण जागेवर द्या किंवा कुठेही द्या, मी नेहमी सांगतो मोकळं या. आणि आपल्याला उद्याचा भविष्यकाळ किती दिवस तेजी मंदीचा आहे हे सांगत असताना पंधरा वीस डिसेंबरपर्यंत तरी आपल्याला भीती नाही हे मी सातत्यानं सांगत असताना शेवट नैसर्गिक थंडी किंवा पाऊस याचं सोडून आता माल जे आहेत ते चांगल्या प्रमाणातले चांगले वेगवेगळ्या भागात आहेत, त्याला चांगले रेट मिळत असताना Gujrat आणि Rajasthan चं कोण जर भीती सांगत असेल तर तिथला माल अजून त्या क्वालिटीचा यायला जानेवारी उजाडणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्र आणि कर्नाटक आणि आंध्रा ह्या तिन्हीच्या ठिकाणचाच माल आता सध्या चांगले असताना त्याला रेट मिळणं हे आपल्या सगळ्यांचं एक मानसिकतेचं झालेलं आता आपल्या मनातली मानसिकता ही खरं तर मार्केटिंग बाबतची उदासीनता जागेवरची ही तपासण्यासाठी ज्यावेळेस इथं शेतकरी येत आहेत त्यावेळेस खूप आनंदी होत आहेत आणि माल घेऊन येत आहेत. आणि म्हणून मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण घाबरून न जाता मार्केटिंग तपासायला या आणि जर जागेवरती रेट चांगला मिळत असेल तर नक्की द्या, परंतु जर नुकसान होत असेल तर धाडसानं आपण पुणे मार्केट की Nashik मार्केट की इंदापूर मार्केट निवडा आणि इतर मार्केटसुद्धा आपण तपासा. आजही रेट चांगले नव्वद रुपये गोटीपासून एकशे सत्तर रुपये किलोपर्यंत वर माल गेलेले टॉपचे आपल्याला पाहायला भेटलेले असतील, पण जनरली साठ सत्तर रुपयापासून शंभर एकशे दहा एकशे वीस पर्यंतचे रेट ही जास्त आहेत. पन्नास रुपयापासून साधारणतः सत्तर ऐंशीचेही रेट आहेत. जशी क्वालिटी आहे तसे रेट आहेत आणि म्हणून या सर्वच घडामोडीचा आपण नक्कीच अभ्यास करा आणि मार्केटिंगमध्ये आपण कुठेही चुकू नका, हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.